Parbhani जिल्ह्यातील जिंतूर शहरातील पोलीस प्रशासनाच्या वतीने दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी येणाऱ्या सणसुदीचे अनुषंगाने शांतता लाभावी या हेतूने शांतता समितीची बैठक नुकतीच संपन्न झालेली. यावेळेस अनेक पोलीस विभागचे अधिकारी यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
आगामी श्री गणोत्स गणेशोत्सव उद्या एक दिनांक तीस ऑगस्टपासून सुरुवात होणार आहे. या निमित्ताने जिंतूर आणि जिंतूर तालुक्यातील सर्व गणेश भक्तांना पोलीस प्रशासनाच्या वतीनं आवाहन आहे की सदर उत्सव हा निश्चितच मोठ्या स्वरूपाने आणि आनंदात साजरा करावा, परंतु भान ठेवून आपण हा उत्सव साजरा करावा. कुठल्याही गोष्टीचा अतिरेकपणा होणार नाही आणि विसर्जनाच्या दिवशी डीजे कुठल्याही परिस्थितीत वाजणार नाही याची आम्ही पूर्ण दक्षता घेतलेली आहे. आणि जे कोणी डीजे या उत्सवादरम्यान लावेल, पोलीस प्रशासनाच्या वतीने कठोर कारवाई करण्यात येईल आणि सर्वांनी या उत्सवाला सहकार्य करावं आणि सर्वांनी या उत्सवामध्ये सहभाग नोंदवावा अशी मी या ठिकाणी आपल्याला आवाहन करतो आणि विनंती करतो. धन्यवाद.
श्री
यातून आमचा संदेश हा आहे की ह्या वर्षी गणपती विस गणपती जे उत्सव आहे, गणेशोत्सव, त्या दरम्यान ईद मिलादचा सण आहे आणि तसंच दरवर्षी आपण सगळ्या समाजाला घेऊन शांत कमिटीची मिटिंग घेत असतो. यावर्षी पण आपण त्यावेळेस सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना बोलवून ज्या समस्या आहेत ईद मिलादमध्ये येणाऱ्या किंवा गणेशोत्सवामध्ये येणाऱ्या, त्या समस्येचं निराकरण सगळ्या जनतेचं झालं पाहिजे या उद्देशाने ही शांत कमिटीची मिटिंग ठेवली होती. सर्व लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्व जनतेचे आभारी आहे. असे दोन्ही सण आपण शांततेत पार पाडू असं मला सर्व नागरिकांकडून आश्वासन देण्यात आलेलं आहे.
बरोबर, किंवा गणेश मंडळांना आपण काय आवाहन करू इच्छिता?
सर्वांनी आपला जो गणेशोत्सव आहे तो एकदम शांततेत पार पाडावा आणि आपल्याकडून दुसऱ्या कोणाला त्रास होऊ नये. आपल्या इथे येणाऱ्या भाविकांची सुरक्षा जबाबदारी आपली स्वतःची आहे. पोलीस आपल्या खांद्याला खांदे लावून उभा आहे. आपण सर्व उत्सव शांततेत पार पडल्यानंतर आपल्या जिंतूर नगरीचं नाव एकदम चांगल्या प्रकारे प्रसिद्ध होईल असं आहे. डीजेचा उपयोग कोणीच करू नये, आम्ही करू देणार नाही. प्रत्येक कठोर कारवाई मागच्या वर्षी केलेली आहे, यावर्षी पण करणार आहोत. आणि डीजेमुळे होणारे परिणाम ह्या जिंतूरच्या जनतेने भोगलेले आहेत, त्यांना चांगला अनुभव आहे या गोष्टीचा. त्यासाठी सर्वांनी पोलिसांना सहकार्य करावं.
जिंतूर श- तालुक्यामध्ये एकशे एकसष्ट गणेश मंडळाची स्थापना होणार असून आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.